दाताला दुसरा आहे बैल. खिलार अं, म्हणजे अं, धनगरी खिलार बैल आहे. कोसा कलर आहे, मांडीला ह्याला, पायाला ह्याला. शिंगाला असा उभा आहे टोका. हम्म. म्हणजे देखना बैल असं.
मित्रांनो, कुठंही तुम्हाला दिसला तरी संपर्क आम्ही देऊच. अवश्य संपर्क करा. घरात बैल असतो तर तो बैल नसतो तर त्या कुटुंबाचा हिस्सा असतो आणि आपल्या कुटुंबातील सदस्य गेल्यानंतर जे दुःख होतं ते ते दुःख ह्यांना झालेलं आहे. मी म्हणेन त्याच्यापेक्षा जादा दुःख होईल, कारण अं, मुका प्राणी आहे, त्याला बोलता येणार नाही.
बक्षीस काय आपण पंच्याहत्तर हजार रुपये बक्षीस आहे.
हम्म.
बक्षीस ज्याला सापडेल त्याला पंच्याहत्तर हजार रुपये बक्षीस देऊ आपण. आणि ज्यानं कोणी सांगेल त्याचं काय आपण म्हणजे हे करणार नाही. ज्यानं सांगेल त्याचं नाव बिव काय आपण घेणार नाही.
नाव गुपित राहणार आणि पंच्याहत्तर हजार रुपये त्याला बक्षीस म्हणून देणार आहेत.
हा.
मी म्हणेन पंच्याहत्तर हजार महत्वाचे, अ, आर्थिकदृष्ट्या महत्वाचे आहेतच, पण सगळ्यात महत्वाचं असतं जे आपण.